सांगलीत बेकायदेशीर मोबाईल दुकानाची जाहिरात आणि एका हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्याचे फलक सांगलीत शास्त्री चौक व ST स्टँडजवळ लावण्यात आले. या प्रकरणी सांगली महापालिकेचे सहआयुक्त महादेव गोपाळ कावडे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या क्षेत्रामध्ये डिजिटल फलक लावण्यासाठी महापालिकेची परवानगी घ्यावी लागत असताना 1 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता सांगली ST stand ते शिवाजी पुतळा जाणाऱ्या रोडवर सरगम कम्युनिकेशन मोबाईल दुकानाच्या जाहिरातीचे, तर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास सांगलीत शास्त्री चौक येथील सार्वजनिक ठिकाणी hotel Pancharatna veg non veg या हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्याचे फलक लावण्यात आले. हे फलक सांगली मनपा प्रभाग समिती क्रमांक 1 विभागाकडून कोणतीही परवानगी न घेता अथवा टोकन क्रमांक न घेता फलक अनधिकृत विना परवानगीने लावण्यात आले, अशी फिर्याद सहआयुक्त महादेव कावडे यांनी दिले. त्यानुसार सांगली शहर पोलीस ठाण्यात रात्री 8:30 वाजता सरगम कम्युनिकेशनचे मालक आणि 9:15 वाजण्याच्या दरम्यान hotel Pancharatna veg non veg हॉटेलचे मालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.